लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
आम्ही एवढ्या वर्ष काम करून आम्हाला घेत नाही. हे बघा, हे बघा, तमाशाचा सवाल नाही. तुम्ही नवीन पदाधिकारी घेतले, मग हे बघा, अभिनंदन. पण बाळाराम पाटील, अतुल म्हात्रे अजून पक्षात यायचं आहे, त्यांना तुम्ही हे बघा, पक्षाच्या कधी घेऊन येतात.
पक्षात घेतलेलं आहे.
हे बघा साहेब, ऐका, बोलून द्या, दादागिरीचा भाग नाही.
काय दादागिरी आहे?
नाही, नाही, हे एक लक्षात घ्या. माझं नाव बाळाराम पाटील, मी विधानसभेमध्ये निवडून आलेला आमदार आहे. तुम्ही नाव वाचलंच नाही. बाळाराम पाटील, ही गोष्ट योग्य नाही. ज्यांना अनुभव नाही त्या लोकांनी, मी याच्यामध्ये भाग घेतलो होतो, पण लोकांना समजलं पाहिजे. आम्ही काम केलं मराठवाड्यामध्ये. लोकांची मागणी होती की मराठवाड्यात बंडीशेठ आणि काका शिंदे यांनी काम केलं, आमच्या तुम्ही कमिट्या रद्द केल्या आणि गेल्या 4 वर्षामध्ये कुठलीही कमिटी घेतली नाही, कुठलाही नेता गेला नाही. माझा ठीक आहे, मी बालाजी पक्षाची जबाबदारी भाई विवेक पाटील यांनी दिली होती. आम्ही जाधव सर निष्ठेने काम केलेलं आहे. याचा अर्थ असा नाही की आमचा अनादर व्हायला पाहिजे. आम्ही पण पक्षासाठी काम केलेलं आहे आणि लहानपणापासून मी पण अधिवेशनामध्ये माझ्या वडिलांबरोबर आलेला आहे. मोहन मुंड पक्ष मराठवाड्यात संपला होता, त्याची उचित अवस्था त्याच्यात काम केलंय. कोठे साहेब, तुम्ही पण नंतर आलाय. माझ्या अधिकारावर अतिक्रमण करून देत नाही. मी जनतेचा सेवक आहे. कुठलीही अपेक्षा नसताना काम करणारा, माझी तब्येत बरी नसताना देखील मी इथे उपस्थित आहे. आणि तुम्ही मला बोलायला पण संधी नाही दिली, तुम्ही आम्हाला विचार मांडण्याची पण संधी देत नाही. असं चाललं नाही. मला नाईलाजाने माझे विचार मांडायला लागले. शेवटपर्यंत शेतकरी कामगार पक्षाच्या विविध पदांवरती पक्षांनी जी जी जबाबदारी दिली ती प्रामाणिकपणे, जिल्हा परिषदचा अध्यक्ष असो, विरोधी पक्ष नेता असो, सरपंच असो. मला दुःख झालेले निवडणुका लढवत नाहीत, ते आम्हाला गोष्टी शिकवणार. ही पक्षात परंपरा होता कामा नये. पक्षाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा आदर राखला पाहिजे म्हणून मी आज या ठिकाणी बोललो. माझ्या भावनेपुढे दुःख असेल तर मी त्याची दिलगिरी पण व्यक्त करतो, पण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ शोकाला कामा नये. धन्यवाद.
एक खुलासा करतो, एक मिनिट. अतुल म्हात्रेला आपण मुद्दाम घेतलेला आहे. अतुल अतुल नाही, अतुल, जे नागरीकरण होत आहे आणि ज्या नागरीकरणामध्ये आपल्याकडे कुठलाही नेता आज नाहीये की ज्याच्यामध्ये टाउन प्लॅनिंग आणि नवीनचं होणारं काम आणि याच्यामध्ये आणि तिथे आपल्याकडे कोणी सक्षम उमेदवार नाहीये. काही लोक इथे तो उमेदवार नसावा म्हणून बघतो, मग त्याला करता तो होणार नाहीये म्हणून सांगणार. आपल्याला आपण केलेलं आहे. आज पेठमध्ये कधी आपला आमदार असतानाही एवढे लोक आले नाही, तेवढे लोक पेठमध्ये आले की नाही?
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.